मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त व मार्गदर्शक श्री एस एम देशमुख सर यांच्या खंबीर नेतृत्वाखाली महाराष्ट्रात प्रिंट मीडिया व डिजिटल मीडिया निर्माण केले असून प्रत्येक जिल्हा व तालुका पातळीवर पत्रकारांच्या शाखा निर्माण करण्यात आल्या आहेत. मराठी पत्रकार परिषदेच्या बीड जिल्हा कार्याध्यक्षपदी श्री गजानन मुडेगावकर यांची निवड केल्याबद्दल मराठी पत्रकार परिषदेचे संलग्न असलेले डिजिटल मीडिया परिषद शाखा अंबाजोगाईच्या वतीने असंख्य पत्रकारांच्या उपस्थितीत पत्रकार कक्षात श्री गजानन मुडेगावकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डिजिटल मीडिया परिषदेचे अध्यक्ष व संग्राम महाराष्ट्राचे संपादक श्री अभिजित लोमटे, कार्याध्यक्ष व Ambajogai Darshan न्यूज चॅनलचे संपादक श्री सतीश मोरे, उपाध्यक्ष न्यूज लोकमनचे संपादक श्री संजय जोगदंड, उपाध्यक्ष उर्दू न्यूजचे संपादक आरेफभाई सिद्दीकी, तालुका संघटक युवा शक्ती न्यूज चॅनलचे प्रतिनिधी सय्यद नईमभाई, जंग न्यूजचे प्रतिनिधी अकबर पठाण, लोकनामा न्यूजचे संपादक बालाजी खैरमोडे, राहुल देशपांडे, ज्येष्ठ पत्रकार विश्वनाथ कांबळे, मारुती जोगदंड, बालाजी देशमुख, योगेश डाके, मुशीर बाबा जोशी आदी पत्रकारांच्या उपस्थितीत व मित्रमंडळाच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला.
मराठी पत्रकार परिषदेच्या बीड जिल्ह्याचे कार्याध्यक्ष म्हणून निवड केली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे नेते आणि मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख सर, त्याचप्रमाणे किरण किरणजी नाईक सर, त्याचप्रमाणे सर्व मराठी मराठी पत्रकार परिषदेचे पदाधिकारी सदस्य, त्याचप्रमाणे आपले डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिलजी वाघमारे साहेब, या सर्वांचं मी आणि आपले नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष विशालजी साळुंके सर या सर्वांचा या ठिकाणी मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. त्यांनी जी माझ्यावर जी जिम्मेदारी दिली ती पुढील काळामध्ये मी माझ्या परि परिपूर्ण प्रयत्न करून ही जिम्मेदारी पार पाडण्याचा प्रयत्न करीन. आज अंबाजोगाई डिजिटल मीडिया परिषदेच्या वतीने माझा या ठिकाणी जो सत्कार केला त्याबद्दलही मी सर्वप्रथम डिजिटल परिषदेचे अध्यक्ष अभिजितजी लोमटे, मार्गदर्शक सतीश मोरे, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य यांचा यांचाही आभार व्यक्त करतो. आणि या पुढच्या काळामध्ये मराठी पत्रकार परिषद आणि डिजिटल पत्र डिजिटल पत्रकार मीडिया आपला संघ हे दोघे दोघंही एकमेकाच्या हातात हात घालून यापुढे एकत्र, कारण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठेही असं नाही की मराठी पत्रकार म्हणजे प्रिंट मीडिया आणि डिजिटल मीडिया वेगवेगळा असं काही मानायची गरज नाही. आज काळानुसार डिजिटल मीडियासुद्धा बरोबरीनं ताकदीनं उलट जास्त काम करत आहे. त्यामुळे आपण इथून पुढच्या काळामध्ये सर्वजण मिळून अख्ख्या सर्व जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील सर्व मराठी पत्रकार परिषदेचे पदाधिकारी असतील किंवा डिजिटल मीडियाचे पदाधिकारी असतील, या सर्वांना मी या निमित्ताने विनंती करतो की पत्रकार आपण जोपर्यंत एक संघटित होणार नाही, आपल्या आपल्यामधले एकमेकाचे वाद हे करणार नाही, विसरून चालणार नाही, तोपर्यंत आपल्याला आधीच आज पत्रकारांची खूप म्हणजे त्यांच्यावर हल्लेचं प्रमाण आपण बघतो, वेगवेगळे हल्ले होत असतात पत्रकारांवर. मग अशा वेळेस कमीत कमी आपण जे पत्रकार आहोत, कारण पत्रकाराला वाचला वाचवायला बाहेरचं कोणी येणार नाही, कारण प्रत्येकाला वाटतं की पत्रकार म्हणजे फार याचं काही हे आहे, त्याच्यामुळे आपल्याच पत्रकारांना आपणच एकमेकांना साथ दिली पाहिजे, एकमेकांना केलं पाहिजे, ही या मताचा मी आहे. आणि यापुढं मी प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन कसे आपले नवीन कार्यकारिणी असू द्या किंवा कार्यकारिणीचा प्रश्न नाही, पण सर्वजण मिळून कसे काम करते हा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. पुन्हा एकदा मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.